ratnagiri आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी रत्नागिरी खबरदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
मागील सात दिवसांपासून मोठ्या उत्साहात सुरू असलेल्या माघी गणेशोत्सवाची आज सांगता झाली. मात्र या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रासह रत्नागिरीवर दुःखाचे मोठे सावट पसरले आहे. आज सकाळीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची हृदयद्रावक बातमी धडकली आणि सर्वत्र शोककळा पसरली. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरीतील सार्वजनिक गणेश मंडळांनी अत्यंत साधेपणाने आणि सामाजिक भान जपत कोणतेही वाद्य न वाजवता बाप्पाला निरोप देण्याचा निर्णय घेतला. विसर्जन मार्गावर अनेक ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी स्तब्ध उभे राहून लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली, ज्यामुळे आजच्या विसर्जन मिरवणुका अत्यंत भावूक वातावरणात पार पडल्याचे पाहायला मिळाले.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच रत्नागिरी खबरदार.